पाकिस्तानमध्ये सतरा हजार कोटी रुपयांच्या सोन्याच्या खाणी या भूमी अंतर्गत असल्याचा शोध लागलाय. त्यामुळे त्यांचं नशीब फळफळलं आहे पाकिस्तानचं, असं एक वातावरण तयार झालं आहे. आणि आपल्या जळफळाट अर्थातच भारतीयांचा होणारच आहे, होतच आहे, होणार. पण त्यातली एक थोडी गोची असते की हे काही कुदळ मारले आणि सोनं बाहेर आलं असं प्रकरण नाही आहे. त्याच्यासाठी खूप मोठी हे एवढं सतरा हजार कोटीचं सोनं काढायलाही तुम्हाला निदान दोन पाच हजार कोटी रुपये खर्च येणार आहे, त्याची व्यवस्था करावी लागणार आहे. ते पैसे पाकिस्तानकडे आत्ता नाही आहेत. त्यामुळे जमिनीत सोनं आहे पण ते काढायची व्यवस्था त्यांच्याकडे नाही. दुसरी गोष्ट, भारतामध्ये नैसर्गिक वायूचे रिलायन्सकडे असेच प्रचंड का साठे आहेत, पण कुठे ते आपल्या वाट्याला आले, कारण ती काढण्याची प्रक्रिया अजून अडकलेली आहे.